महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा नक्कीच फायदा होणार खोतकर यांनी निवासस्थानावर व्यक्त केला विश्वास जालना जिल्ह्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्याने लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात संक्रांतीच्या निमित्ताने दोन महिन्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यात एकत्रपणे द्यायचे होते मात्र पैसे बंद होणार असा नरेटिव्ह सेट होता म्हणून महिलांच्या खात्यात आता पैसे टाकले गेले आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती आम्ही लवकरच महिलांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपये टाकण्यास सुरुवात करू खोतकर महिला वर्ग महायुती सरकारच्या कामावर खुश आहे अर्जुन खोतकर महिला वर्ग सरकारवर खुश म्हणजे याचं मतावर परिवर्तन होणार खोतकर जालना जिल्ह्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्याने लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे संक्रांतीच्या निमित्ताने दोन महिन्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यात एकत्रपणे द्यायचे होते मात्र पैसे बंद होणार असा नरेटिव्ह सेट होत होता म्हणून महिलांच्या बँक खात्यात आता पैसे टाकले गेले अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक सव्वीस गुरुवारी रोजी बारा वाजता निवासस्थानावर दिलीय जालन्यात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते आम्ही लवकरच महिलांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपये टाकण्यास सुरुवात करू असं देखील खोतकर म्हणाले महिला वर्ग महायुती सरकारच्या कामावर खुश असून महिला वर्ग खुश म्हणजे त्याचा मतावर परिणाम होणार असं खोतकर म्हणाले आगामी महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा नक्कीच फायदा होणार असा विश्वास खोतकर यांनी बोलून दाखवलाय सर मला काय सांगाल लाटी बहिन पैसे पुन्हा सुरुवात झालेली आहे काय वाटतं तुम्ही काय वाटतं जिल्ह्यामध्ये किती लाभ मिळाले हे बघा आता टप्प्याटप्प्याने जेवढे मंजूर आहेत जिल्ह्यामध्ये त्या सर्व महिन्यांना हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे एक विचार असा होता की संक्रांतीच्या माध्यमातून दोन्ही एकत्र द्यावेत परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा गबरसूर आली पैसे येणार नाही बंद होणारे बंद होणारे मला वाटतं तर हा नेरेटिव्ह पण सेट होतो म्हणून आता हे पैसे आता टाकले गेले परंतु हे संक्रांतीलाच आपल्याला टाकायचे होते दोन्ही मिळून महिलाला ते काम येऊ शकील ठीक आहे आताही टाकले तर आनंदच आहे आणि टप्प्याटप्प्याने काही टप्पा काल रात्री झाला काही टप्पा सकाळी आला असा मिळून सर्व महिलांना हा पैसा या महिन्याचं मिळून जाईल महिलांना सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये कधीपर्यंत मिळू शकतात हो या समितीचा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी या बाबीमध्ये पाठपुरावा करणार आहे लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री मोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही हे पैसे एकवीस शोबत टाकायला सुरू करू सर विधानसभा निवडणुकीत लाडकेबाई निवडणूक ही गेमजिंग ठरली आता स्थानिक स्वराज्य समितीच्या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे तर तो या निवडणुकीच्या या योजनेचा इम्पॅक्ट पाहायला मिळेल शंभर टक्के महिला भगिनी प्रचंड या योजनेवरती खुश आहेत समाधानी आहेत आणि आता तर केंद्र येशीची मोठी योजना आणते सात हजार रुपये प्रत्येक महिलेला मग ते सात रुपये आणि हे पंधराशे रुपये म्हणजे एवढा मोठा महिलांना सक्षम करण्याचा संदर्भातला निर्णय या ठिकाणी होतो त्यामुळे मला असं वाटतं की महिला वर्ग पूर्णतः सरकारच्या कामावर खुश आहे महापालिका नगरपालिकेच्या नगरपालिकेचा याच्यामध्ये फायदा कारण की महिलांच्या उन्नतीसाठी ही योजना या ठिकाणी आणलेली त्यामुळे महिला वर्ग खुश आहे सरकारवर साकर सरकारवर खुश म्हणजे ते मतामध्ये परिवर्तन होईल बोर्डाच्या अध्यक्ष प्रलंबित आहे काय काय भेट घेतलेली नाही मी त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे वर्क बोर्डाचे काही विषय या ठिकाणी आहेत श्यामा प्रसाद मुखर्जी या मैदान या गार्डनवर वर्क बोर्डाने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे मास्टर फुलंबीकर नाट्यकर याच्यावरही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तिथं महावीर मंगल कार्यालय तिथंही काही अडचणींचा विषय काही समंजसपणे हा विषय जर मिटवता आला तर तो विषय या ठिकाणी मिटेल आणि विकास आन। रोज रोज एक विकासाचं काम या ठिकाणी पुढे जाऊ शकेल समीर काजी अत्यंत पॉझिटिव्ह माणूस आहे आणि तो सार्वजनिक कामाला पुढेही अडचण येऊन देणार आम्ही आता जाहीर केलं रोज जाहीर करत बसू का रोजच म्हणजे एका जाहीर केल्यानंतर संपला विषय